नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की गुजरातवर तयार झालेली हवामान प्रणाली संपुष्टात आली आहे. तिचा थोडा अंश अजूनही राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश, महाराष्ट्र असा आहे. त्यामुळे स्थानिक वातावरण काही ठिकाणी तयार होऊ शकतं. त्याचबरोबर मोंथा चक्रीवादळाचा जो अंश कमी दाबाच्या स्वरूपामध्ये पूर्व भारतामध्ये होता तोही संपुष्टात आला आहे. मात्र नवीन कमी दाबाचं क्षेत्र हे बंगालच्या उपसागराच्या पूर्वेला तयार झालं आहे, ज्या संदर्भात आपण यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला होता. आता मात्र याचा किती परिणाम हवामानावर होतो हे मात्र बघावं लागणार आहे. उत्तर भारतात एक हलका डब्ल्यू डी विकसित झाला आहे आणि आणखी डब्ल्यू डी पाठी डब्ल्यू डी देखील येण्याची शक्यता आहे. काल भारतीय हवामान खात्याने दिलेल्या वेबसाईटच्या वेगवेगळ्या हवामान प्रणालीनुसार बंगालच्या उपसागरामध्ये एक तीव्र कमी दाबाचं क्षेत्र विकसित झाले. पूर्व भारतामध्ये काही चक्राकार स्थिती आहेत, एक गुजरातमध्ये आहे आणि एक नवीन डब्ल्यू डी विकसित होण्याची शक्यता आहे. या ज्या हवामान प्रणाली आहेत त्या भारतावर काय परिणाम करतात यावर आपलं लक्ष आहे.
ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल.
ऑल इंडिया वेदर बुलेटिनमध्ये आपल्याला आज महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला नाहीये. मात्र उद्या महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तो अंदाज सहा तारखेला कायम ठेवला आहे. सात तारखेला देखील तो अंदाज कायम आहे. आठ तारखेपासून मात्र भारतातील पाऊस उघडेल असे संकेत आहेत. आपण तीन तारखेला जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये थोडं, मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये तुरळक पाऊस झालेला आहे. त्याचबरोबर उत्तर कोकणामध्ये आणि खास करून रायगड जिल्ह्यामध्ये काल पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. जोरदार पाऊस काही विभागात झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये इतर ठिकाणी तुरळक पाऊस आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण तसं कमी झालेलं आहे. जी एफ एसने देखील आज तुरळक पावसाचा अंदाज पुन्हा दिलेला आहे. पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा अंदाज चार तारखेला देण्यात आलेला आहे. आपण तोच अंदाज थोडा आणखी कमी होईल, परंतु तुरळक पावसाचा अंदाज अजून पाच तारखेला आहे.
सहा तारखेला हा पाऊस थोडा दक्षिणेला म्हणजे दक्षिण मराठवाडा, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. सात तारखेला थोडं दक्षिण कोकणामध्ये फक्त पाऊस असण्याची शक्यता आहे. तर जे एफ एस मॉडेलने देखील महाराष्ट्रातला पाऊस आठ तारखेला उघडण्याचे संकेत दिले आहेत. हवामान प्रणाल्या संपल्या आहेत. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शननुसार किती बदल होतो हे आपल्याला बघायला पाहिजे हवामानामध्ये. अजून थोडं राजस्थान पूर्व भागामध्ये, मध्य प्रदेशमध्ये, महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती तयार होते आणि साधारण आपल्याला सात तारखेपर्यंत मॉडेल अंदाज देत आहेत. परंतु हे प्रमाण आता महाराष्ट्रातल्या बहुतांश भागातून कमी होणार आहे. त्यामुळे पावसाविषयीची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे ती आता कमी होणं अपेक्षित आहे. बंगालच्या उपसागरामध्ये मोठ्या हालचाली चालू आहेत. मात्र एक लक्षात ठेवा, हा ईशान्य मान्सूनचा भाग आहे, त्यामुळे केवळ केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा, आंध्र प्रदेश याच भागात पाऊस होईल. फार तर तो तेलंगणापर्यंत येऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये मात्र दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात तुरळक पावसाचा अंदाज या कालावधीमध्ये असणार आहे. या पलीकडे फार मोठ्या पावसाचं आता वातावरण महाराष्ट्रात तयार होणार नाही. आपण ए सी एम डब्ल्यू मॉडेलचा देखील एकत्रित अंदाज जर बघितला तर केवळ कोकण किनारपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण मराठवाड्याच्या काही तुरळक भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. तिथे मोठ्या पावसाचा अंदाज नाही आहे. मोठे पाऊस केवळ रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळमध्येच होतील. कर्नाटकमध्ये, तेलंगणामध्ये देखील पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. आपण ए सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार जर अंदाज बघितला तर थोडं विदर्भामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये, कोकणामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण आहे. परंतु काही ठिकाणी या ढगाळ वातावरणातून स्थानिक पोषक वातावरण तयार होतं आणि त्यामुळे पाऊस पडण्याची शक्यता असते. तसं मराठवाड्याच्या बऱ्याच भागात आता पाऊस उघडलाय. पाच तारखेला तसं दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात थोडं वातावरण आहे. आपल्या अंदाजानुसार तरी केवळ सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडं वातावरण सहा तारखेला राहील. या पलीकडे महाराष्ट्रातला पाऊस उघडलेला असेल. सात तारखेला देखील थोडं कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या भागात पावसाचा अंदाज आहेच. आठ तारखेला मात्र थोडी तुरळक ढगाळ परिस्थिती सिंधुदुर्गमध्ये आहे. बाकी महाराष्ट्रातला पाऊस उघडलेलाच आहे. नऊ तारखेपासून पुढे जवळपास अठरा तारखेपर्यंत पावसाचा अंदाज नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या तरी एक हजार बारा हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. तसा तो पावसास फार अनुकूल नाही आहे.
एकत्रित अंदाजात केवळ रत्नागिरी, रायगड, थोडं सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज देण्यात आलेला आहे सात तारखेपर्यंत. मात्र आपण जसं ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज सांगताना सांगितलं होतं की आठ तारखेपासून जवळपास अठरा तारखेपर्यंत पुढे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नाही. आज अजूनही घाटमाथ्यांवर रायगड जिल्ह्यामध्ये किंवा अगदी रत्नागिरी सिंधुदुर्गच्या घाटमाथ्यावर, पुणे पश्चिम, सातारा पश्चिममध्ये घाटांवर अजूनही पावसाळी वातावरण राहणार आहे आज तरी. पाच तारखेला म्हणजे उद्या मराठवाड्याचा दक्षिणी भाग, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये अजूनही स्थानिक पावसाचं वातावरणाची शक्यता आहे. स्थानिक पावसाची शक्यता रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, दक्षिण सोलापूर भागामध्ये सहा तारखेला देखील आहे. सात तारखेला रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि दक्षिण सांगली भागामध्ये पावसाचा अंदाज सात तारखेला ई सी एम डब्ल्यू मॉडेलने कायम ठेवला आहे. किरकोळ वातावरण हे रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये आठ तारखेला देखील असू शकतं. मात्र नऊ तारखेपासून महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडणार आहे आणि तो जवळपास अठरा तारखेपर्यंत उघडणार आहे. कितीही सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार झाल्या तरी त्यांचा प्रभाव महाराष्ट्रावर होत नाही, हे मात्र आपण आता लक्षात घेतलं पाहिजे. आज उत्तर भारतामध्ये खास करून एक डब्ल्यू डी सक्रिय आहे हलक्या स्वरूपामध्ये आणि त्यामुळे उत्तर भारतात आज देखील बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. पाच तारखेला साताऱ्याला किमान तापमान अठरा अंश सेल्सिअस आहे, तर मुंबईला कमाल तापमान पंचवीस अंश सेल्सिअस आहे. मालेगाव आणि नाशिकला किमान तापमान सतरा अंशावर जाणार आहे, इतरत्र अनेक ठिकाणी अठरा अंश होईल. तर मुंबईमध्ये किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस राहण्याची शक्यता सहा तारखेला आहे. सात तारखेला आपण बघतो की जळगावमध्ये पंधरा अंश सेल्सिअस किमान तापमान, तर कमाल तापमान मुंबईला पंचवीस अंश सेल्सिअस राहणार आहे. थंडीला सुरुवात होते. आठ तारखेला जळगावला चौदा अंश सेल्सिअस तापमान होत आहे किमान, मुंबईला चोवीस अंश सेल्सिअस होत आहे, म्हणजे थंडीच्या प्रमाणात आता वाढ होऊ लागली आहे. किमान तापमान मालेगावला तेरा अंश सेल्सिअसवर पोहोचते आणि मुंबईतही तेवीस अंशावर पारा जातोय, म्हणजे तापमानात घट नोंदली जाते आहे. तेरा तारखेला गोंदियामध्ये अकरा अंश सेल्सिअसची नोंद होणार आहे.
मालेगावला बारा अंश सेल्सिअस, लातूरला तेरा अंश सेल्सिअस किमान तापमानची नोंद होईल. मुंबईला बावीस अंशावर पारा उतरेल. म्हणजे याचाच अर्थ थंडीचं प्रमाण हे बारा तेरा तारखेनंतर अधिक वाढण्याची शक्यता आहे. पुढे दीड आठवडा जवळपास थंडीचं प्रमाण कायम राहणार आहे. त्यामुळे नोव्हेंबरमध्ये खूप पाऊस होईल आणि थंडी राहणारच नाही अशा प्रकारचा जो अंदाज तयार होत होता त्यामध्ये छेद निर्माण होतोय आणि आपल्याला थंडीचं प्रमाण भरपूर मिळतंय, हे महत्त्वाचं आहे. आणखी एखादी सिस्टम बंगालच्या उपसागरात तयार होऊन महाराष्ट्रावर परिणाम करेल का, हा अंदाज फक्त नोव्हेंबरमध्ये महत्त्वाचा आहे. मात्र तसं सध्या तरी काही होईल असा कुठलाही अंदाज नाही.